राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही ठिकाणी पावसामुळे वाहतुकीवर परिणाम झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे. दरम्यान आजही हवामान विभागानं राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सहा जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. यामध्ये कोकणातील रत्नागिरी या जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय, तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या चार जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. म्हणजे या सहा जिल्ह्यांमधून आज अतिमुसळधार किंवा अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान मुंबईसह राज्यातील ठाणे, पालघर, पुणे आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर विदर्भातील अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातील इतर काही जिल्ह्यांसह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच कोल्हापूर आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.